Bhajpa कार्यकर्त्यांना आंदोलन करणं भोवलं आहे. भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष तिजेंदर तिवना यांच्यासह तीस चाळीस भाजप कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय, तर चौदा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. न्यायालयासमोर आज त्यांना हजर करणार आहेत. काँग्रेस कार्यालयाबाहेर त्यांनी आंदोलन केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अपमान केला. यावर काँग्रेसचं आंदोलन सुरू असतानाच गुरुवारी सायंकाळी भाजपाच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या आझाद मैदानाजवळ असलेल्या प्रदेश कार्यालयामध्ये घुसत तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. कार्यालयाबाहेरील सोनिया गांधी यांच्या पोस्टरला काळे फासण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळी पोलिसांनी तातडीने धाव घेत भाजपाच्या कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज करत तोडफोड करणाऱ्यांना रोखलं आहे. मुंबईतील काँग्रेस कार्यालयावरील भाजपा युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या हल्ल्याचे पडसाद उमटू लागलेत. कल्याणमध्ये माजी नगरसेवक नवीन सिंग यांनी अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधामध्ये काढलेल्या अनुद्गार निषेध व्यक्त करणारे बॅनर लावलेले आहेत. मालेगावात संशयित गो तस्करांनी मंत्री दादा भुसे यांचे पुत्र आविष्कार भुसे यांच्या गाडीवर हल्ला केलाय. मालेगाव सटाणा रोडवर टेहेरे चौफुली येथे पहाटे चार वाजल्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. संशयित गो तस्कराच्या दोन कार आणि आविष्कार भुसे यांच्या वाहनांचा अपघात झाला. यात चार जण जखमी झालेत. आविष्कार भुसे यांच्या गाडीच्या बोनेटवर संशयितांनी आरडाओरडा करत रॉड मारलं. यानंतर कारमधून गो तस्करीचं साहित्य मिळालंय. लाडकी बहीण योजनेचे पैसे पुन्हा कधीपासून सुरू होणार याकडे राज्यातल्या सर्व लाभार्थी महिलांचे लक्ष लागून आहे. मात्र आता स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये याचं उत्तर दिलंय आणि सरकार ही योजना बंद करणार असल्याच्या विरोधकांचे आरोप खोटे ठरवलेत. अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पैसे मिळणार आहेत असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी विधानसभेमध्ये सांगितलंय. तसेच या योजनेच्या कोणत्याही निकषात बदल करण्यात आलेले नाहीयेत. ज्यांनी अर्ज केला त्या सर्वांना पैसे देणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. छगन भुजबळ नाही तर अनेक जण नाराज आहेत. नाराजीची यादीच आहे. हे जनतेने दिलेले बहुमत आहे का दाखवलेले बहुमत आहे अशी शंका निर्माण होते असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी म्हटलंय. निवडणूक निकाल लागून महिना होऊन गेला आहे. मुख्यमंत्री ठरलाय, वेळ लागलाय, खाते वाटप अजून झाले नाही. नागपूरचे अधिवेशन झाले मात्र खाते वाटप झाले नाही. हे तिघेच प्रश्नाचे उत्तर देणार होते, तर एवढ्या मंत्र्यांचा पसारा करायचं कारणच काय होतं असं शेट्टी यांनी म्हटलंय.
नाराज छगन भुजबळ पुन्हा ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेत. कांदा संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आता पत्राद्वारे कांद्यावरचे वीस टक्के निर्यात शुल्क माफ करण्याची मागणी केली आहे. छगन भुजबळ यांची राज्य सरकारसह केंद्र सरकारकडे मागणी केली आहे. लाल कांद्याच्या दरात घसरण होत असून कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आल्याने त्यांनी वीस टक्के निर्यात शुल्क माफ करावे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे मागणी केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुनील प्रभूंना नियमावली वाचून दाखवली आहे. हरकतीच्या मुद्द्यावरून सुनील प्रभू सभागृहात आक्रमक झाले होते. हरकतीचा मुद्दा उपस्थित करण्याचा त्यांना अधिकार असल्याचं सुनील प्रभू सांगत होते, परंतु अजित पवार यांनी नियमांचे पुस्तक आणून त्यातले नियम सुनील प्रभूंना वाचून दाखवलेत. निवडणूक आयोगाला जे प्रश्न विचारले त्याच्यावर निवडणूक आयोगाने उत्तर द्यायचं आहे, असं काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलंय. महाराष्ट्रामध्ये एक लाख बूथ आहेत हे आम्हाला देखील माहिती आहे. निवडणूक आयोगाची वकिली मुख्यमंत्र्यांनी केलेली पाहायला मिळाली. निवडणूक आयोगाने आम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजेत, पण ते देऊ शकत नाहीत, असं काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलंय. विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती निवडीनंतर विधानसभा उपाध्यक्ष आणि परिषद उपसभापती निवडणूक होण्याची शक्यता आहे. विधानसभेचे उपाध्यक्षपद राष्ट्रवादीला तर परिषदेचे उपसभापतीपद शिवसेनेच्या वाटेला जाईल अशी सूत्रांची माहिती आहे. राष्ट्रवादीकडून उपाध्यक्ष कोण असणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. परिषदेमध्ये नीलम गोऱ्हे यांच्यावरच उपसभापती जबाबदारी देण्याची शक्यता आहे. सत्ताधाऱ्यांनी आपल्या नावाचा ठराव मांडला, त्यांचे आभार मानतो असं सभापती राम शिंदे यांनी म्हटलंय. सभागृहामध्ये आपल्या जीवनपटलावरती जे भाष्य केलं त्याबाबत आपण आभारी आहोत. मिळालेली संधी स्वतःला सिद्ध करण्यासाठी यथायोग्य लावी, जनतेला न्याय देण्याची भूमिका राहील असं सभापती राम शिंदे यांनी म्हटलंय. बीडच्या मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांचं शवविच्छेदन अहवाल समोर आलाय. यामध्ये देशमुख यांचा मृत्यू अतिरक्तस्रावाने झाल्याचं म्हटलं आहे. आठ पानांचा अहवाल वाचल्यास संतोष देशमुख यांना किती छळ करून भयंकर पद्धतीने मारहाण करण्यात आली याची कल्पना येऊ शकते आणि आरोग्य विभागाने संतोष देशमुख यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट सीआयडीकडे सुपूर्द केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ यवतमाळच्या बस स्टँड चौकामध्ये काँग्रेसने आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांनी अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. जोपर्यंत अमित शहा आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देणार नाहीत तोपर्यंत जिल्ह्यात आंदोलन सुरू राहील असा इशारा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे यांनी यावेळी दिलाय.
Pankaja मुंडेंनी आपल्या मतदारसंघात कमळचा प्रचार केलेला नाही. आपण आजही म्हणतोय कमळाच्या विरोधात पंकजा मुंडेंनी काम केलं आहे. मंत्रिपद हा पक्षाचा निर्णय आहे. आपण छोटा माणूस आहे, काम न केल्याचा आपल्याकडे पुरावा असल्याचा सुरेश धस म्हणाले. याबाबत पक्षश्रेष्ठींना सांगितलं असून ते योग्य निर्णय घेतील असंही धस यांनी म्हटलंय. राज्यसभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचे राज्यात पडसाद उमटायला पाहायला मिळतात. नाशिकमध्ये देखील शहर काँग्रेसच्या वतीनं अमित शहा यांच्या विरोधात आंदोलने करण्यात आली होती. नाशिकच्या शालिमार परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ काँग्रेसने अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन केलं. अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध केला. दरम्यान यावेळी काँग्रेसच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो हातात घेऊन अमित शहा आणि भाजप सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत घटनेचा निषेध नोंदवलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा राज्यभरातून निषेध व्यक्त केला जातोय. नांदेडमध्ये सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नागरिकांनी अमित शहांच्या वक्तव्याचा वक्तव्याविरोधात निदर्शने केली. यावेळी अमित शहा यांना केंद्रीय मंत्रिमंडळातून बडतर्फ करण्याची मागणी आंदोलकांकडून करण्यात आली आहे. भाजपा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. शंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्षपद रद्द होण्याची शक्यता आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरण अंगलट येणार का याकडे आता सवाल उपस्थित होतोय. मोहिते पाटलांना सहकार विभागाने कारणे दाखवा नोटीस दिली आहे. बेळगाव हा केंद्रशासित प्रदेश झाला पाहिजे असं गुलाबराव पाटलांनी मागणी केली. आपण एवढं मुंबईच्या बाबत काळजी करत असाल तर बेळगावच्या मराठी माणसावर जो अन्याय केला जातोय त्याविरुद्ध आपल्या सर्वांचीच मागणी आहे की बेळगाव केंद्रशासित प्रदेश झाला पाहिजे. मराठ्यांपुढे सत्ता टिकत नाही हे आपल्याला पंचवीस तारखे जानेवारीला दिसेल असं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. तर मस्साजोग हत्या प्रकरणी बोलताना संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला अकरा दिवस झालेत. या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर एस पी आणि कलेक्टर यांच्याशी बोलणार आहे. त्याचबरोबर सरकारबरोबर देखील चर्चा करणार आहे. दहा दिवस उलटून आरोपी पकडले जाणार नसतील तर आता शंका येत आहे की काही नेत्यांच्या दबावामुळे पोलीस प्रशासन जाणून बुजून तर आरोपीला पकडत नाहीत ना, अशी शंका येते असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ तसेच परभणी येथे पोलिसांच्या मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ पुण्यात काँग्रेस पक्षाच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी अमित शहा यांनी केलेल्या बेताल वक्तव्यावर माफी मागावी अशी मागणी करण्यात आली आहे.